लोकशक्ती एक्सप्रेसचा थांबा सफाळ्याला दिलेला आहे. मात्र नागेश वर्तक यांच्या म्हणण्यानुसार डहाणू तालुका, पालघर तालुका आणि वसई तालुका या तिन्ही तालुक्यातील प्रवाशांना याचा काही फायदा नाही, त्यापेक्षा एक लोकल सुरू करावी अशी त्यांची मागणी आहे. पहा यावेळेस नागेश वर्तक काय म्हणाले.
लोकशक्ती एक्सप्रेस आपण तुम्ही बोलल्याप्रमाणे ती बंद होती. माननीय खासदार डॉक्टर सावरा साहेबांच्या प्रयत्नाने आणि अनेक प्रवासी संघटना आणि प्रवाशांच्या मागणीनुसार ती चालू झाली, त्याबद्दल मी खासदार साहेबांचा धन्यवाद देतो. पण लोकशक्ती एक्सप्रेस चालू झाली, त्याचा फायदा किती झाला त्याच्यात आपण खोलात जाऊ नये, पण त्या बदल्यात आम्ही एक लोकल मागणी केलेली की चार चाळीसची जी डहाणूवरून पहिली लोकल सुटते त्याच्या अगोदर एक लोकल हवी होती, म्हणजे विरमगाम एक्सप्रेस जी घोलवड पालघर जिल्ह्यामधून घोलवड स्टेशन पासून सगळ्या प्रवाशांना घेऊन ती दोन वीसला आमच्या सफाळ्याला यायची, त्याच्या तशी एक लोकल आम्हाला हवी होती. म्हणजे आता ही लोकशक्ती एक्सप्रेस आहे त्याच्यामध्ये डहाणूला, वानगाव, बोईसर, उमरोळी, केळा रोड, वैतरणा ह्या स्टेशनला थांबा नाही आहे, त्यामुळे तीन तालुक्याचं त्यात नुकसान होत आहे. आणि लोकशक्ती एक्सप्रेसमध्ये चारच डबे जनरल असतात, ते दोन चारही जनरल डबे येताना गुजरातहून ते भरून येणार. म्हणजे आमच्याकडले जे भाजी घेऊन लोक जातात उदरनिर्वाहासाठी, त्या त्यासाठी ती गाडी आता फायदेशीर असं मला वाटत नाही. लोकल चालू झालं असतं तर त्याच्यातले बारा डबे मिळाले असते, एक दोन फर्स्ट क्लास गेले असते तर दहा डबे मिळाले असते, एका डब्यामध्ये वीस लोक चढले असते तरी दहा डब्यामध्ये दोनशे प्रवासी गेले असते. आणि दोनशे प्रवासी भाजी विकायला जर मुंबईला गेले असते आपल्या आपल्या भागातून तर त्या दोनशे घरांचा रोजी रोजीरोटीचा हा प्रश्न सुटला असता. म्हणून आम्ही खासदारांसाहेबांकडे परत त्यांना भेटून किंवा आमचे प्रवासी भेटून त्यांना मागणी करणारच आहेत, लोकांनी केलीच मागणी की आम्हाला एक लोकल द्या, त्या लोकलचा फायदा म्हणजे जे चार चाळीसच्या अगोदर सगळी लोकल गाडी डहाणूवरून सुटते चर्चगेट, तिच्याचा ताण कमी होईल आणि तो तिन्ही तालुक्यातल्या डहाणू आणि पालघर आणि वसई या तिन्ही तालुक्यातल्या लोकांना फायदा होईल.
आणि आपल्या याविषयी आणखीन काही मागण्या आहेत?
हा, खासदार साहेबांकडे आणि रेल्वे प्रशासनाकडे आम्ही वेळोवेळी मागण्या करतो, प्रवासी संघटनातर्फे आम्ही पर्सनली लोक करत असतो की रात्री जेव्हा आम्ही सेकंड शिफ्ट म्हणजे दुसऱ्या पाळीचं काम करून जेव्हा मुंबईवरून पालघरला आम्ही येतो त्यावेळेला एक गाडी होती विरंगुळ एक्सप्रेस, ती साडेबाराला विरारवरून निघायची, मुंबईवरून नाही पण साडेबाराला विरारवरून यायची. तर ती साडेबाराला गाडी आल्यानंतर एक तास, आता ती गाडी साडे अकराला झालेली आहे, साडे अकराला झालेली आहे. तर त्या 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 बदल्यात आम्हाला एक लोकल हवी होती, ती आमची मागणी आहे, ती खासदार साहेबांनी पूर्ण करावी असं आमची इच्छा आहे.